नमस्कार, मी निशिगंधा. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आज आहे श्री कृष्ण जन्माष्टमी. तुम्हा सर्वांना जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांनाच माहिती आहे, श्रीकृष्णाचा जन्म हा कंसाच्या कारागृहात झाला. त्याचप्रमाणे श्रीकृष्ण म्हणजेच आपले भगवान विष्णूंचा आठवा अवतार आणि श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील तिथीला जन्म झाला, अष्टमी तिथीला, म्हणून कृष्णाष्टमी. तर आज आपण बघणार आहोत जन्माष्टमी मी कशी कशा प्रकारे साजरी केली आहे. तर तुम्हालाही दाखवते मी साध्या सोप्या पद्धतीने, बघूया. तर आपण अशा प्रकारे ही छानशी छोटीशी तयारी केलेली आहे. आपल्याला श्रीकृष्णांना आता स्नान करून घालायचं आहे दही दुधाने आणि पुढे बघूयात, बाहेर भजन सुद्धा चालू आहे.
तर अशा प्रकारे आपण पाटावर छान वस्त्र मांडून घेतलेलं आहे आणि पाटाच्या मधोमध हा पाळणासुद्धा ठेवून घेतलेला आहे. आता थोडंसं अक्षदा वाहून पाळण्याची पहिली पूजा करून घेतली मी छान सुंदर अशी, आणि जे श्रीकृष्णाला वस्त्र आणलं होतं ते वस्त्रसुद्धा घालून घेतलेलं आहे मी. हे सुंदर रूप तुझं मनाला नेहमीच भावतं, हे सुंदर रूप तुझं मनाला नेहमीच भावतं आणि तुझ्यामध्येच माझा मला श्रीकृष्ण दिसतो. सुंदर रूप असं तुझं तयार झालेलं आहे.
श्रीकृष्णांना पाळण्यात ठेवून बाकीची पूजा मांडायला सुरुवात केली. एक विडा ठेवून बाजूला गूळ खोबऱ्याची वाटी ठेवली. छोट्या वाटीमध्ये ही सुंठ पावडर ठेवली. आजी सांगायची, सुंठ पावडर ही विशेषतः जन्माष्टमीला नैवेद्य म्हणून दिली जाते. सुंठ पावडर ह्याच्याने उष्णता आणि ऊर्जा येते. देवपूजा करून ही सुंदर अशी मांडणी केली. नैवेद्य म्हणून थालीपीठाचा सुद्धा नैवेद्य दाखवला. हे रूप बघताना डोळ्यांना खूप छान वाटत होतं. बाहेर छान भजनसुद्धा सुरू होतं.
शी आपली छोटीशी पूजा झालेली आहे. इकडे नैवेद्य म्हणून मी थालीपीठ आणि माखन ठेवलेलं आहे आणि आपण पाळणा बोलूयात. हा इकडे मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. बाहेर भजन सुद्धा चालू आहे. मी छोटा पाळणा तयार केलेला आहे, तो आपण बोलूयात. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कृष्ण पक्षातील अष्टमी खास. वेळ ठरली मध्यरात्रीची, जन्माला येणार बाळ मथुरेस. देवकी वासुदेव आनंद फार, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी कंसाला समजलं, आपला विनाश अटळ ठरलं. वासुदेवाने बाळाला जपलं, गोकुळात नंदेकडे दिलं. दोन माता दोन पिता बाळास, जो बा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी गोकुळात वाढ लागुले बाळ आनंदात. करू लागले खोड्या अनेक, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी श्रीकृष्ण लीला, माखण दिसलं त्याच्या तोंडा. यशोदे मातेने तोंड उघडलं, बघू लागली ब्रह्मांड सार, जो बाळा जो जो रे जो. तर अशा प्रकारे आपली हा छोटासा जन्माष्टमीचा सोहळा झालेला आहे. I hope तुम्हाला तो आवडला असेल. भेटूयात पुन्हा एकदा.